त्याला पाऊस आवडत नाही, तिला पाऊस आवडतो. ढग दाटून आल्यावर तो तिच्या तावडीत सापडतो. मी तुला आवडते पण पाऊस आवडत नाही. मी तुला आवडते पण पाऊस आवडत नाही. असलं तुझं गणित खरंच मला कळत नाही. पाऊस म्हणजे चिखल सारा, पाऊस म्हणजे मरगळ, पाऊस म्हणजे गार वारा, पाऊस म्हणजे हिरवळ. पाऊस कपडे खराब करतो, पाऊस वैतागवाडी. पाऊस म्हणजे गार वारा, पाऊस म्हणजे झाडी. पाऊस रेंगाळलेली कामे, पाऊस म्हणजे सुट्टी उगाच. पावसामध्ये गुपचूप निसटून मन जाऊन बसतं ढगात. दरवर्षी पाऊस येतो, दरवर्षी असं होतं. दरवर्षी पाऊस येतो, दरवर्षी असं होतं.